T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील समता विद्यालयाला भाडेतत्वावर जागा देण्यात आली होती. पुणे जिल्हाधिकारी यांनी काही अटी शर्तींवर नाममात्र रकमेवर ही जागा देण्यात आली होती. त्या जागेचा करार संपला असून या जागेसंदर्भात समता विद्यालयाने सर्व अटी शर्तींचे उल्लंघन केले असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या जागेचा करार वाढवू देऊ नये आणि उरुळी देवाची गावासाठी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी ओपन क्रीडांगण करण्यासाठी या जागेची मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे ग्रामसभेच्या ठरावाने पत्राद्वारे केली आहे. या जागेच्या विरोधात उरुळी देवाची ग्रामस्थांनी उरुळी देवाची मंडलाधिकारी मनीषा भोंगळे यांना आज निवेदन देऊन सविस्तर चर्चा करत सत्य परिस्थिती मांडली. यावर मंडलाधिकारी यांनी ग्रामस्थांशी चर्चा करत सदर संस्थेने नियमांचे उल्लंघन केले असून तसा अहवाल देखील उरुळी देवाची गावचे तलाठी गणेश सुतार यांनी पाठवला असून आजच्या झालेल्या बैठकीत मंडळ अधिकारी मनीषा भोंगळे यांनी देखील ग्रामस्थांना आश्वासित केले की सत्य परिस्थिती बघून आम्ही वरिष्ठांना अहवाल सादर करू. यावेळी उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप भाडळे, पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनंत भाडळे, युवा सेना तालुका प्रमुख कपिल भाडळे, सामाजिक कार्यकर्ते शंकरशेठ भाडळे, माजी सदस्य बाळासाहेब भाडळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर जागा गावाला ओपन क्रीडांगण आणि सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमासाठी आवश्यक असून शासनाने समता विद्यालयाचा जागेचा करार वाढवून देऊ नये, ही जागा गावाला देण्यात यावी. जर जागा गावाला दिली नाही तर जनआंदोलन उभारू, असा इशारा उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप भाडळे यांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.